जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अयोध्येमधील श्रीराम मंदिर संबंधित संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. श्रीराम आणि माता सीता यांची मूर्ती कोणत्या दगडापासून बनवण्यात आली आहे? राम मंदिर बनवण्यासाठी कोणत्या दगडाचा वापर केला आहे? राम मंदिर बनवण्यासाठी किती पैसा खर्च झाला आहे? राम मंदिर कोणत्या कंपनीने बांधले आहे? राम मंदिर जनतेसाठी कधी खुले होणार आहे? राम मंदिर स्थित अयोध्येत कसे जायचे? या साऱ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग सुरुवात करूया. गेल्या पाचशेहून अधिक वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर अखेर आपल्या श्रीरामांचे अयोध्येत राम मंदिर बनत आहे. कायदेशीर आणि राजकीय लढाईनंतर राम मंदिर अखेर पूर्णत्वास येत आहे. न भूतो न भविष्यती असे नागरशैलीतील राम मंदिर पुढील आठशे ते हजार वर्षापर्यंत टिकणार आहे. देशातील इतर प्राचीन मंदिरांचा अभ्यास करून त्या प्रकारे राम मंदिर बांधले जात आहे. कोणार्क मंदिराप्रमाणे राम मंदिराची रचना असणार आहे. कोणत्याही स्वरूपाचं स्टील अथवा सिमेंट मंदिराच्या बांधकामात वापरले गेले नाही. राम मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे ठीक दुपारी बारा वाजता प्रभू श्रीरामांच्या चरणावर सूर्याची किरणे पडतील असे तंत्रज्ञान वापरले गेले आहे. या प्रकारचे तंत्रज्ञान महाराष्ट्रातील कोल्हापूर येथील प्राचीन महालक्ष्मी मंदिरात आहे. मंदिराची पूर्व पश्चिम लांबी तीनशे ऐंशी फूट आणि रुंदी अडीचशे फूट आणि उंची एकशे एकसष्ट फूट आहे. मंदिर तीन मजले आहे. प्रत्येक मजला वीस फुटांचा आहे. मंदिराला तीनशे ब्याण्णव खांब आणि चव्वेचाळीस दरवाजे आहेत. भूतल गर्भगृहात प्रभू श्रीरामांची बालमूर्ती स्थित आहे. प्रथम तल गर्भगृहात श्रीराम दरबार आहे. नृत्यमंडप, रंगमंडप, गुढमंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असे एकूण पाच मंडप आहेत. खांबावर तसेच भिंतीवर विविध देवदेवतांचे तसेच देवांगनाच्या मूर्ती आहेत. मंदिरात बत्तीस पायऱ्या चढून पूर्व दिशेच्या सिंहद्वारातून प्रवेश होईल. दिव्यांग तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्प व लिफ्टची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिराच्या चहूबाजूस आयताकृती प्रकार आहे. त्याची लांबी सातशे बत्तीस मीटर आणि रुंदी चार पॉईंट पंचवीस मीटर आहे. प्राकारच्या चारही कोपऱ्यात चार मंदिरे आहेत. त्यामध्ये भगवान सूर्य, भगवान शंकर, गणदेवी, भगवती तसेच दक्षिण बाजूस प्रभू श्री हनुमान आणि उत्तरेस अन्नपूर्णा देवीचे मंदिर आहे. राम मंदिराजवळ पौराणिक काळातील सीताकूप आहे. श्री राम मंदिर परिसरात महर्षी वाल्मिकी, महर्षी वशिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्ती, निषदराज गुह, माता शबरी आणि देवी अहिल्या माता यांची मंदिरे प्रस्थापित आहेत. सोबतच मंदिराच्या नैऋत्य भागातील नवरत्न कुबेर टिला येथील शिवमंदिराचा जीर्णोद्धार तसेच रामभक्त श्री जटायू यांची स्थापना देखील करण्यात येणार आहे. तर श्रीराम आणि माता सीता यांची मूर्ती कोणत्या दगडाची बनवण्यात आलेली आहे?
श्रीराम आणि माता सीता यांची मूर्ती शाळीग्राम या पवित्र दगडापासून बनवण्यात आली आहे. शाळीग्राम दगडात श्री विष्णू विराजमान असतात, त्यामुळे मूर्तीसाठी हा दगड नेपाळमधून मागवण्यात आला आहे. राम मंदिर अयोध्येत कोणता दगड वापरला आहे? राम मंदिराच्या बांधकामासाठी राजस्थानमधील लाल आणि पांढरा दगड वापरला गेला आहे. हा दगड हजारो वर्ष टिकतो, त्यामुळे या दगडाची निवड करण्यात आली आहे. राम मंदिरासाठी किती पैसा खर्च झाला? रिपोर्टच्या अनुसार राम मंदिरासाठी तब्बल अठराशे कोटी रुपये खर्च होणार आहे. राम मंदिर कोणत्या कंपनीने बांधले आहे? राम मंदिराचे बांधकाम हे टाटा समूह आणि आघाडीचे बांधकाम कंपनी एल एन टीद्वारे करण्यात आले आहे. राम मंदिर जनतेसाठी कधी खुले होणार आहे? चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून राम मंदिर जनतेसाठी खुले होणार आहे. राम मंदिर अयोध्येत कसे जायचे? राम मंदिर दर्शनासाठी तुम्ही रेल्वे मार्गाद्वारे जाऊ शकता. महाराष्ट्रातून व कर्नाटकमधून अयोध्येसाठी थेट रेल्वे सोडल्या गेल्या आहेत, त्यामुळे रेल्वेतून तुम्ही जाऊ शकता. सोबतच विमानातून देखील तुम्ही राम मंदिर अयोध्येसाठी जाऊ शकता. मित्रांनो, भगवान श्रीरामांचे राम मंदिर आपल्या दशकात निर्माण झाले आहे याचा गर्व बाळगा, कारण राम मंदिरासाठी कित्येक पिढ्या लढल्या तेव्हा हे राम मंदिर प्रत्यक्षात बनू शकले आहे. त्यामुळे आपण भाग्यवान आहोत, कारण पाचशे वर्षाचा संघर्ष जो होता तो अखेर आता पूर्णत्वास झाला आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला श्रीरामांची अयोध्यात प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यामुळे बावीस जानेवारीला देशभरात दिवाळी साजरी करण्याचे आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले आहे. मोठा असा सोहळा होणार आहे, ज्याने सर्व राम भक्तांचे डोळे दिपून निघणार आहेत. हे श्रीराम मंदिर व्हावं असं प्रत्येक हिंदूंचं स्वप्न होतं आणि हे मंदिर बनवण्यासाठी प्रत्येक हिंदूचा हातभार लागावा आणि श्रमाचे पैसे लागावे म्हणून अनेक हिंदू संघटनांनी गावागावातून फिरून निधी एकत्रित करून या मंदिरासाठी समर्पण केले. यामध्ये दहा, पन्नास, शंभर, पाचशे, हजार रुपयेपासून दहा हजारपर्यंत आपापल्या मर्जीप्रमाणे सर्व बांधवांनी आणि भगिनींनी मदत केली. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे निधीच्या माध्यमातून येणारी रक्कम एक अंदाजे कॅल्क्युलेटेड होती, पण त्याहून दुप्पट अशी रक्कम भगवान श्री राम मंदिरासाठी जमा केली. यावरून समजून येतं की अयोध्यात श्री राम मंदिर होणं हे किती महत्त्वाचं होतं. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा. तर पुन्हा भेटू आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.